भारतीय जनता युवा मोर्चाच्या नूतन कार्यकारिणीनं युवकांसाठी काम करावं, त्यांचे प्रश्न समजून घेऊन त्या दृष्टीनं कार्यक्रमांचं नियोजन करावं, तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या लोकहितकारी योजना युवा वर्गापर्यंत पोचवाव्यात, असं आवाहन चॅनल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी केलं. युवा मोर्चाच्या नूतन कार्यकारिणीनं त्यांची भेट घेतली आणि mahadik यांचा सत्कार केला. भाजपा युवा मोर्चा Kolhapur च्या महानगर जिल्हाध्यक्षपदी विश्वजित पवार यांची निवड झाली आहे. त्याचप्रमाणे इतर पदाधिकाऱ्यांचीही निवड झाली आहे. या कार्यकारिणीनं आज चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांची भेट घेतली. mahadik यांनी नूतन पदाधिकाऱ्यांचं स्वागत केलं, तर कार्यकारिणीनं mahadik यांचा सत्कार केला. त्यानंतर युवा मोर्चाच्या उपक्रमाबाबत चर्चा करण्यात आली. युवा वर्गाचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्यासाठी पाठपुरावा करण्याबरोबरच केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी युवा मोर्चानं प्रयत्न करावेत, असं आवाहन पृथ्वीराज mahadik यांनी केलं. यावेळी युवा मोर्चाचे नूतन उपाध्यक्ष अनिकेत मुदगी, जयेश घरपणकर, भूषण कानकेकर, मनोज नलवडे, इंद्रजित कवाळे, अभिषेक भोसले तसंच चिटणीस तलहा मणेर, अमित शिंदे, पार्थ आहुजा, पंकज बारड तर विद्यार्थी संयोजक समर्थ चिले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.